आपला नगरसेवक या सदरामध्ये प्रभाग क्रमांक तीन चे उमेदवार संजय परशुराम म्हात्रे आपल्या स्टुडिओमध्ये आले, तर आपलं स्वागत आहे. तर आपण आता दोन हजार पंचवीसच्या सार्वत्रिक निवडणुका नगरपालिकेच्या आपण सामोरे जात आहात, तर सामोरे जात असताना आपण कोणतं विजन मतदारांसमोर घेऊन जाणार आहात?
नमस्कार, मी संजय म्हात्रे, प्रभाग क्रमांक तीनचा उमेदवार. सर, सध्या नागरिकांच्या मूलभूत गरजा आपण पाहिल्या तर पाणी, रस्ते, रस्ते सफाई आणि लाईट ह्या समस्या सध्या खूप भेडसावत आहेत. दोन हजार अकरापासून ह्या समस्या वाढत गेलेल्या आहेत. फक्त तोंडी बोलायला योजना राहिल्या आहेत आणि फक्त ह्या कागदावर दिसतात, रस्त्यावर पत्र काही याच्यात उतरलं नाही. तुम्ही पत्रकार आहात, तुम्हाला सर्व परिस्थिती माहिती आहे. इथपर्यंत पोहोचायला तुम्हाला किती खड्डे लागले तुम्ही मोजू शकता का सर? नाही, तुम्ही हे खड्डे मोजूच शकत नाही. हां, पाणी आणि पाणी पाण्याचं कसलं म्हणता तुम्ही? पाणी म्हणजे तुम्ही अक्षरशः चहा पिता. आणि घंटागाडी कचरा म्हणजे कचऱ्याचा विचार घेतला तर मी घंटागाडी हे कधी येतच नाही. कचऱ्याचं व्यवस्थापन पण नाही आपल्याकडे. इथे खरं सांगायचं झालं तर नरक ह्यापेक्षा वेगळा असतो का असं मला वाटत नाही. ह्या सगळ्या समस्यांचा सोडवा जनतेच्या जनतेने सांगितलेल्या मला सगळ्या समस्या, आणि त्या समस्या सोडवण्यासाठी मी एक व्हिजन घेऊन लोकांसमोर जाणार आहे. कसलं ते व्हिजन कसलं तर एक शुद्ध पाणी, खड्डेविरहित रस्ते आणि कचऱ्याचं योग्य नियोजन, की ज्यामुळे नागरिकांना म्हणजे आजार, ज्याच्यामुळे आजारपण येतो, त्या सगळ्या समस्यांना प्रयत्न दूर करण्याचा प्रयत्न मी करणार आहे.
आपण आता पाण्याची समस्या जी बोलली, ती पाण्याची समस्या म्हणजे नक्की काय आपल्याला बोलायचं आहे?
सर, पाण्याचा समस्या सांगा तुम्हाला सांगायचं झालं तर पेणमध्ये दोन फिल्टर प्लांट आपले आहेत. त्यातलं एक तर फिल्टर प्लांट बंदच आहे आणि दुसरा जो फिल्टर प्लांटची कॅपॅसिटी आहे साडेपाच एम एल टी आणि आपल्याला गरज आहे सतरा एम एल टीची गरज आहे. त्या दृष्टीने त्या हे पाणी शुद्ध मिळत नाही. लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत चालली आणि आपली पाण्याचे नियोजन तेवढ्याचे तेवढंच राहिलेलं आहे. त्यामुळे काय होतं की पाणी नीट पुरवलं जात नाही, त्या पाणी नीट शुद्धीकरण पाण्याचं होत नाही. त्यामुळे तर समाजामध्ये आज घसा घशाचे विकार किंवा मलेरियासारखे आजार हे जनतेला खूप भेडसावत आहेत. त्या दृष्टीने आम्ही ते सगळं दूर करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
संजयजी, आपण आता एक उमेदवार आहात, उद्याचे इथले लोकप्रतिनिधी होणार आहात, पण हा पेण शहर, या पेण शहराचा विचार केला तर ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे, परंतु आपण या पेण शहराकडे कसे पाहतात?
पेण शहर हे बाप्पांच्या मूर्तीचं माहेरघर आहे.
सुसंस्कृतपणा ह्या मातीत आणतो. मागील काही काळात पेणचं गेलेलं वैभव परत आणायचा आहे असा निर्धार मी पेण श पेण नगर आघाडीच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे. आणि प्रगत पेण शहर म्हणून मी परत पेण पेणकडे पाहत आहे. आणि पेण हे तिसऱ्या मुंबईत असं प्रवेश असं म्हटलं जातं, त्यामुळे पेण शहराचा विकास, सर्वांगीण विकास करणे ही आमची जबाबदारी आहे.
संजयजी, यापूर्वीच्या नगरसेवकांनी असं कोणती कामं केली नाही त्यामुळे आपण आता निवडणुकीला सामोरे जात आहात?
सर, खरं सांगायचं म्हटलं तर मागील नगरसेवकांनी कुठलं काम केलंच नाही आणि कुठलं काम केलं असतं तर ह्या आम्हाला नगरपालिकेच्या निवडणूक आम्ही सांभाळायची हिंमत झाली नसती. आणि ॲक्च्युली कुठलं जनतेचं कुठलं जनतेसाठी करणार लागणार त्यांची मूलभूत गरजा कुठल्या प्रकारे मूलभूत पूर्ण केले नाहीत आणि त्याच्यामुळेच आम्ही ह्या नगराच्या रिंगणात उत उतरलेलो आहोत. आणि त्या त्यांनी न केलेली कामं म्हणजे रस्ते, लाईट, पाणीपुरवठा ह्यांचा आम्ही पाठपुरावा करून ह्या गोष्टी जनतेपर्यंत पुरवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
संजयजी, तुम्ही ज्यावेळी आता सामोरे नगरपालिकेला जातात, तुम्हाला नगरसेवक व्हायची इच्छा आहे, परंतु मतदारांनी तुम्हाला का मतं द्यावी असं तुम्हाला वाटते किंवा तुमच्याजवळ कोणती क्वालिटी आहे की मतदारांनी तुम्हाला मतं द्यावी?
मी एक बांधकाम व्यावसायिक आहे, त्यामुळे नियोजन आणि प्रशासन ह्याचा आम्ही चांगला मेळ बसवू शकतो. तसंच सरकारी योजनांचं ज्ञान मला आहे, त्यामुळे समस्यांचं योग्य निवारण मी करू शकतो व ह्याचा फायदा माझ्या प्रभागाच्या विकासाला मी नक्की करू शकतो. यामुळे जनतेने मला मतदान करावं असं मला वाटतं. नगरसेवक याचा मी असा अर्थ घेतो की नळ पुरवठा योजना, ग म्हणजे गटारांची सुनियोजित व्यवस्था आणि र म्हणजे रस्ते खड्डेमुक्त, असा अर्थ मी नगरसेवक पदाचा घेतो आणि भविष्यात ह्या धर्तीवर मी नगरसेवक म्हणून काम करणार आहे.
संजयजी, शेवटाकडे जात असताना आपण मतदारांना काय आव्हान करणार आहात?
नमस्कार, मी संजय परशुराम म्हात्रे, प्रभाग क्रमांक तीनचा उमेदवार. तसेच माझ्याबरोबर सुजाता डाकी ह्या देखील नगरपदासाठी उभे आहेत. तरी तुम्ही आम्हा दोघा नगरसेवक पदावर उभ्या असलेल्या उमेदवारांना भरघोस मताने निवडून द्या, तर तुमची सेवा करण्याची योग्य संधी द्या.